मित्रांनो, आपला भारत देश कृषीप्रधान देश असून आजही 75 कोटी लोकसंख्या शेती व्यवसायावर अवलंबून आहे. तसेच 75 कोटी लोकसंख्येला आजही शेती व्यवसायातून रोजगार उपलब्ध होत असतो. परंतु मित्रांनो, गेली 5 वर्षे झाली शेतीपुढे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. शेतीला अपुरा पाणी पुरवठा, अवकाळी गारपीट, दुष्काळाचे सावट तसेच अपुरे भांडवल यामुळे शेती व्यवसाय प्रचंड अडचणीत आलेला आहे. शेतकऱ्यापुढे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. पर्यायाने मित्रांनो, शेतकरी हा कर्जबाजारी झालेला दिसून येत आहे. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीनंतर आपल्या केंद्रामध्ये NDA घटक पक्षाचे सरकार स्थापन झालेले असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेऊन हॅट्रिक पूर्ण केलेली आहे. मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाची उद्या बैठक असून यामध्ये शेतकऱ्यांना 5 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यापुढील काही प्रमाणात का होईना समस्या दूर होऊ शकतात.